प्रभात सगळ्यांना. मी लेट उठले, तुम्ही उठला असाल. मला आज उशीरच झाला आहे थोडा. इथे बघा, आमचं मांजर आजारी आहे, फ्रॅक्चर झालेला आहे पाय. कोणीतरी मारलं आहे. होईल 2-3 दिवसामध्ये ठीक, औषधं चालू आहेत. आता मी बनवते माझ्या आवडीची मटकीची रस्सा भाजी आणि साध्या सोप्या पद्धतीने जसे आपण घरी बनवतो. तेलामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्त्याची पाने आणि एक कांदा मी घातलेला आहे त्यामध्ये. मटकी कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा बरं का. मला प्रचंड आवडते. आता मी कांदा घातलेला आहे त्यामध्ये आणि तो थोडासा परतून घ्यायचा, थोडासाच कारण मी कांद्याबरोबरच आहे ना मटकी भाजून घेते. कोणी कोणी काय करतं, मटकी सेपरेटली भाजून घेतं आणि परत ते कांद्यामध्ये परतून घेतात. मी कांद्याबरोबरच मटकी भाजून घेते, कारण कशाला हो दोन दोन वेळेला झंझट, गॅस पण जातो आहे, आपला वेळ पण जातो आहे आणि भूक मला लई लागलेली. त्यामुळे मला एवढा टाईम नव्हता की बाबा सेपरेटली मी भाजून घेईन. आणि मी असंच बनवते बरं का, असं नाही की मला वेळ नव्हता म्हणून, मी असंच बनवते. आता त्यामध्ये मी हळद घातली आणि आता मी आणि परतून घेतले, म्हणजे हळद मी एकत्र करून घेतले, त्यामध्ये मिसळलेले आहे. आणि आता मी टोमॅटो घालते. मला टोमॅटो प्रचंड आवडतो, एखाद्याला नाही आवडत त्याने नका टाकू, मला आवडतो. कारण मी माझ्याकडे जेव्हा जेवण असतं तेव्हा मी भाजी बनवताना ना प्रत्येक भाजीमध्ये टोमॅटो मी घालते, त्यामुळे मला टोमॅटो खूप आवडतो आणि मग म्हणून मी इथे पण घातलेला आहे. तुम्हाला नाही आवडत तर तुम्ही नका घालू. आणि आता 2 मिनटं आपण तसं ठेवायचं आहे, कारण जोपर्यंत ना आपला टमॅटो मऊ होत नाही. आता आपलं शिजलेलं आहे, टोमॅटो थोडासा मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये आपण चटणी घातली, मी माझ्या हिशोबाने घातली आहे, कारण मला तिखट आवडतं, कारण मी कोल्हापूरची असल्यामुळे मला झणझणीत खायची सवय आहे, त्यामुळे पोट भरल्यासारखं नाही वाटत. त्यामुळे तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला. आता मी मीठ घातलं आहे, कारण आम्ही जी चटणी केली आहे त्यामध्ये ऑलरेडी जरा जास्त मीठ आहे, त्यामुळे मी कमी मीठ घातले. तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता. आता मी इथं कच्च्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. कोणी कोणी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट पण वापरतात. मी इथं शेंगदाण्याचं कूट कच्चं वापरलेलं आहे. आणि आता सगळं मिक्स करायचं. आता ह्या ना रस्सा भाजीला वगैरे आहे ना दुसऱ्या मसाल्यांची काहीही गरज नसते, कारण ऑलरेडी आम्ही जी चटणी बनवतो त्यामध्ये सगळे मसाले आम्ही वापरलेले असतात. त्यामुळे सेपरेटली गरम मसाला किंवा आणि कोणता मसाला वापरण्याची गरज नसते. आता मी यामध्ये गरम पाणी घातले. गरम पाणीच घाला, कारण गरम पाण्याने ना टेस्ट एक वेगळीच येते, छान येते. करून बघा तुम्ही पण. साध्या पाण्याने म्हणजे जे थंड पाण्याने करून बघा आणि नंतर गरम पाण्याने पण करा, टेस्ट वेगळी येते. आता शिजलेले 5 ते 7 मिनटं मी शिजवून घेतले, कारण ऑलरेडी आपण मटकी भाजून घेतलेली. आणि बघा किती छान कट आला आहे ना. मला जास्त भूक लागली त्यामुळे मी जेवते. तुम्ही पण जेवायला या, साधंसुधंच आहे. आणि आता शेवटी मी खाते लापशी. मला लापशी खूप आवडते. तुम्हाला आवडते की नाही कमेंटमध्ये सांगा. चला तर मग बाय बाय.